कळवण पंचायत समिती कार्यालयातील पेसा मोबिलायझर पदावर असणाऱ्या आदिवासी महिलांकडून पेसा तालुका समन्वयक मीरा पाटील या कामाचे चेक काढण्यासाठी पैसे घेतल्याचा खळबळजनक आरोप काही महिलांनी करत त्याबाबत वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने पंचायत समितीचे गट विकास अधिकारी निलेश पाटील यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशांचं पालन करत महिलांची सुनावणी घेतली. परंतु पेसा समन्वयक मीरा पाटील यांच्यावर आतापर्यंत कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने तक्रारदार महिलांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणी Maharashtra Kranti Newsने थेट जिल्हा परिषद कार्यालय गाठत उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा फडोळ यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलंय की आमच्या कार्यालयाकडून गटविकास अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले गेले. त्याबाबतचा अहवाल आला की संबंधितांवर योग्य ती कारवाई करू. या प्रकरणी काय बोलल्या वर्षा फडोळ, बघा सविस्तर.